आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा राज्यमार्ग बारापासून घुसरे गावाच्या रस्त्यावरील रस्ता काम निकृष्ट दर्जाचे, शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी कसरती, शेतकऱ्यांचा संताप. साईड पट्ट्यावरील टाकलेली काळी माती काढा, शेतकऱ्यांची मागणी. निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करा, अन्यथा शेत शिवारातील शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. सविस्तर वृत्त असे: पंतप्रधान सडक योजना अंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था शिंदखेडा राज्यमार्ग बारा ते घुसरेपर्यंत सुमारे चार पॉईंट चारशे किलोमीटर लांबी रस्त्याचे काम संथ गतीने व निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असल्याने शिंदखेडा, घुसरे, भडणे, कुंभरेज शिवारातील शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करीत होत असलेल्या कामाचे ठेकेदार यांची चौकशी करून काम चांगल्या दर्जाचे व्हावे अशी मागणी शेतकरी व नागरिकांनी केली आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेची अनेक कामे शिंदखेडा तालुक्यात सुरू होत आहेत, परंतु कामात निकृष्ट दर्जा असल्यामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. सदर शिवारातील शेतकरी त्याच रस्त्यावरून जात असताना मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे रस्त्याचे निकृष्ट होत असताना रस्त्यावरील चक्क काळी माती दोन्ही साईड पट्ट्यावर मुरुम डांबरऐवजी जागेवरून सहा ते दहा फूट खोदून जेसीबीच्या साहाय्याने टाकले जात आहे. म्हणून बैलगाडी जागेवर फसत असल्यामुळे शेतात जायला अडसर निर्माण झाला आहे. ऐन पावसाळ्यात शेतात उभे पिकाला खते फवारणी करणे अवघड झाले आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतामधून रस्ता कामातील वाहने पावसाळा सुरू होईपर्यंत चालू होती, म्हणून नगदी पिकापासून वंचित राहिलेले शेतकऱ्यांनी बाजरी, ज्वारी पिकाचा पेराव करावा लागला. एक प्रकारे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. आता गेल्या सात आठ महिन्यापासून सुरू काम मध्यंतरी बंद होते, ते पुन्हा पावसाळ्यात सुरू करून शेतकऱ्यांनी आठ दहा दिवस वापर बंद ठेवा असा हेका दम ठेकेदाराकडून दिला जात आहे. उभ्या शेतातील पिकांना वाढवण्यासाठी खते फवारणीची गरज असताना ठेकेदाराकडून शेतकऱ्याची अडवणूक बरोबर नाही म्हणून संतप्त शेतकरी ठेकेदाराविरोधात रस्त्यावर उतरले आहेत. आधी साईड पट्ट्यावरील बाजूला काढा व नव्याने मुरमाचा भराव करून साईड पट्ट्या तयार करा, जेणेकरून शेतकऱ्यांना बैलगाडी घेण्यासाठी सोयीस्कर होईल. तसे न झाल्यास शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून कामबंद आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी संजय नाथा माळी, विनोद बन्सीलाल माळी, गोविंदसिंग दौलतसिंग गिरासे, नंदू नाथा माळी, विजय नवल माळी, राजू दत्तू पाटील, मनोहर पुंडलिक पाटील, हरीश भाईदास माळी, दिनेश माळी, राजू कुंजू माळी, सुरेश माळी, ललित गिरासे, सुरेश राऊळ, गोपाल गिरासे, प्रवीण मराठे, चिमणराव मराठे, पितांबर पाटील, पोलीस पाटील घुसरे, भटू पाटील यासह शिंदखेडा, घुसरे, भडणे, कुंभरेज या शिवारातील शेतकरी मोठ्या संख्येने आपली व्यथा मांडण्यासाठी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
अशा कामाची हं.
अशा कामाची चौकशी व्हायला पाहिजे आणि इस्टिमेट जशी आता आता काम व्हायला पाहिजे आणि इस्टिमेट काय आहे त्याप्रमाणे काम व्हायला पाहिजे.
आणि आता तर आता बंद कराये आणि हे सर्व काळी माती काढा. हा, त्याप्रमाणे काम व्हायला पाहिजे आम्हाला.
ते लोखंड नाही, काहीच नाही, पाणी नाही, रोड कोरला कोरेल नाही खालते कताई माहीस काही बी आहे. लो भटी साईड पट्टीले आणि दहा दहा फूट बरोबर साईड रोड माना कोराना ते काय माटी आमनं वावरनं नुकसान होई राहणं बट आणि साईडले रस्ता नाही, काही नाही, गाळा जावाले मना बैल पडी गई फशी गई तातडे एक लाखनी जोडी पन्नास लंगड्या वय जायले बैल.
हे सर्व काळी माती टाकताय ते वरती.
काळी माट आहे काय. हा बोल बोल ना.
त्यांना मुरुम मुरुम टाकायला पाहिलं होता ना,
तेच ना, आम्ही काढलीच ना रावण्या करा
आम्ही राहून हा.
मुरुम टाकायला पाहिला होता.
शेतकऱ्याने सांगितलं असतं सुद्धा त्यांनी काळी माती काळी माटीने ते साईड पट्ट्या भरतायत का काय?
त्यांनी कोरून कोरून साईडचे पट्ट्या करून शेत शेतातली माती करून ते वरती टाकताय ते रस्त्यावर सर्व काही माती.
आणि र
आणि ते म्हणतात आता रस्ता बंद करतो आम्ही, पुढे काम करायचे, तुम्ही आता इकडनं वापरू नका.
शेतकऱ्यांनी वापरायचं कुठून?
हे असं सांगता,
आता
मग आम्ही कुठून जेऊ,
मग आम्ही कुठून वापरू मग
शेतकऱ्यांचे मजूर
आम्ही कुठून वापरू?
शेतकरी? त्यांच्या काम बी बरोबर करता नाही ते.
मग
मारायचं असं हे वेळ आलेली आहे आणि आता म्हणताय ते तुम्ही
मग रस्ता बंद करा.
आता बंद करा.
रस्ता बंद करा. मग ते शेतकरी कसं काय येईल बुवा, फ-
शेतकरी कसं काय रस्ता बंद करणार?
कुठून वापरेल?
कुठून वापरेल? आणि फवारा आणि खत लावण्याचं हे आता महत्त्वाचं काम आहे.
मशागतचे काम चालू आहेत ना,
ते सांगतायत तुम्ही मग एक महिना दम मारा, एक महिन्यानंतर ते पिकाला केव्हा खत लागेल? त्याच्यामुळे आम्ही सांगतोय तुम्ही दोन महिना काम बंद ठेवा बुवा, आमचं खत फवारा कोळपणी हे सगळं होऊन जाईल, त्यानंतर तुम्ही काम चालू करा.
नाही, एवढा एवढ्या दिवसापासून झोपलो.
आणि परत ते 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 जानेवारी महिन्यापासून काम चालू आहे, सात महिने झाले, सात महिन्यात फक्त दोन किलोमीटर रस्ता झाला त्यांच्याकडनं.
वारंवार सांगितलं ना सर त्यांना.
आ- आणि अजून त्यांच्याकडे पुढे दोन अडीच किलोमीटर जायचं आहे आणि ते सांगतायत सात दिवसात करून देऊ.
दोन बी नाही होईल ना.
मग सात दिवसात हे काय असं काही युवानाने मटेरियल आणणार आहेत का आणि मटेरियल टाकणार आहेत का?
कस काय रस्ताच बंद करतायत मग शेतकरी का?
सर्व निकृष्ट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.